आप देख रहे हैं K one news Maharashtra Jintur. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला एकशे पंच्याहत्तरच्या पुढे जागा मिळतील, आमदार जयंत पाटील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील हे परभणी जिल्हा दौऱ्यावर आले असता दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी फुले विद्यालयात पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी बोलताना आमदार पाटील म्हणाले की सत्ताधारी महायुतीचा सरकार हे भ्रष्टाचारी सरकार असून त्यांना जनसामान्यांचा अडचणीशी काही घेणे देणे नाही, फक्त आपली सत्ता कशी टिकवायची याकडे त्यांचे लक्ष आहे. मोदी सरकारच्या वतीने बिहार आणि आंध्राला जास्त मदत देण्यात आली, तर महाराष्ट्राच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम करण्यात आले. राज्यात मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यासाठी हेलपाटे मारावे लागत आहे. नवनवीन योजना सुरू करतात, परंतु त्यांची अंमलबजावणी खरोखरच होईल का? सध्याचे सरकार हे घोषणांचा पाऊस पाडणाऱ्या सरकार आहे. अजून चाळीस दिवस रोजच्या रोज नवनवीन घोषणा ऐकावयास मिळतील, असा टोलाही त्यांनी यावेळी लगावला. मराठा आरक्षण संदर्भात राज्य सरकारने योग्य तो निर्णय तात्काळ घ्यावा लागेल. ज्या ठिकाणी महानगरपालिका नगरपालिकेचा कार्यकाल संपला त्या ठिकाणी निवडणुका न घेता प्रशासकाच्या हाताने कारभार आपल्या मर्जीप्रमाणे चालवित आहेत. त्यामुळे नागरिकांची कामे होत नाही. नवनवीन योजना सुरू करून मागासवर्गीयांचा निधीतून आलेले पैसे इतरत्र वळविण्याचा घाट घातला जात आहे. यावेळी आमदार सुरेश वरपुडकर, विजय गव्हाणे, शहर जिल्हाध्यक्ष जाकीर अहमद खान, प्रसिद्ध समाजसेवक तहसीन अहमद खान, माननीय आमदार विजय भांबळे, डॉक्टर विवेक नावंदर, काँग्रेस जिल्हाध्यक्ष नदीम इनामदार, उपमहापौर भगवान वाघमारे, कार्याध्यक्ष विकास लांगोटे, सभापती गुलमीर खान, युवा नेते अजय गव्हाणे, रविराज देशमुख, अमोल जाधव, काँग्रेस नेते इरफानुर रहमान, साजिद अली यांच्या मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. K one Maharashtra, बाबा राज साथ, जिंतूर.
आणि जयंत पाटील साहेब एवढीच विनंती करतो की आपला हा निष्ठावानांचा दौरा आहे, त्यामुळे आपल्या गंगाखेडमध्ये गंगाधर मामा हे आपला पक्ष सुरुवातीपासून आपल्या सोबत आहे, तरी आपण निष्ठावान म्हणून मामाची उमेदवारी मामाला द्यावी ही आम्ही गंगाखेड तालुक्यामार्फत विनंती करतो.
पवार साहब निष्ठावान दौरा जयंत पाटिल साहब आए हुए हैं, मैं उनका स्वागत करता हूँ. और अगर साहब ने मुझे अगर उम्मीदवारी दिए तो मैं बिल्कुल पूरी ताकत से लड़ूंगा, अपना लाऊंगा. साहब से मेरे को उम्मीद है, जयंत पाटिल साहब से, कि आप जो है तो मेरे को ताकत देंगे, इंशाअल्लाह मैं जरूर चुन के आऊँगा.
इंशाअल्लाह.
आप परभणी में आए, आपका बहुत बहुत स्वागत.
सगळ्यात झाले. त्याच्यामुळे आम्ही या मतदारसंघात त्यांनी दोन वेळा निवडणूक, दोन वेळा आमदार, तीन वेळा आमदार म्हणून या ठिकाणी काम केलंय. त्यांची कार्यकर्त्यासोबतची नाळ सुद्धा चांगली जुळलेली आहे आणि आम्हाला एवढीच या ठिकाणी विनंती केली की सर्वात अगोदर हा मतदारसंघ आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडला पाहिजे, कारण या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडून ती उमेदवारी आपण गंगाठ मामाला द्यावी एवढीच या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. गंगाखेडचे तालुका अध्यक्ष.
आजच्या.